चांगलं काय आणि वाईट काय हे 100 वर्षापूर्वी फार चौकस बुद्धीने तपासलं जायचं. एखादा वाईट वळणाला लागला तर समाज लगेच बोलायचा, हा जरा बिघडायला लागलाय म्हणून. पण आता कुणी कुणाबद्दल बोलत नाही, सगळ्यांच्याबद्दल गोड बोलणे, कितीही गुन्हे केलेले असले तरी त्याचा सत्कार आदर करणे, सत्तेवर बसलेल्या माणसाला जास्त नमस्कार करणे आणि आपलं साधून घेणे, एवढा कार्यक्रम आज नव्या पिढीत आपल्या सगळ्यांच्या मनात दिसतो. सत्तेच्या जवळ गेल्याशिवाय आपलं जमणार नाही अशी खुंगाटच बऱ्याच लोकांनी बांधलेली. आणि त्यांचं जे शेवटची वाक्य होती ती महत्वाची होती. आज राजकारण्यांच्याकडे आणि अधिकाऱ्यांच्याकडे सगळी संपत्ती एकवटायला लागली. याचा वेगळा अर्थ असा आहे की संपत्ती मिळवण्यासाठी राजकारणात आलेल्या लोकांची संख्या वाढलेली आहे. आणि ज्यावेळी मला आठवतं त्यांनी मग भाषणात सांगितलं, फुकट निवडून यायचे पूर्वी आमदार, आता थोडं तुम्हीच अंतर्मुख व्हा आणि या विधानसभेच्या निवडणुकीत कोणाचे किती खर्च झाले याचा अभ्यास करा. बऱ्याच लोकांनी इथं निवडणुका लढवल्या, पण निवडणुका लढवणं का अवघड व्हायला लागलंय? पक्ष कुणाचा हा फार महत्वाचा मुद्दा नाही, पक्षीय मुद्दा नाही आहे हा. पण विधानसभेला उभा राहणं हे आता फार अवघड झालेलं आहे. आणि विधानसभेला उभं राहायचं म्हटल्यावर 30-40 कोटी रुपये खर्च करावे लागतात असं आता लोकांच्या मनात झालंय. कदाचित काही वर्षांनी जाहिराती द्याव्या लागतील, नगरपालिकेची निवडणूक आहे, कोणी उभा राहता का म्हणून. पक्षच जाहिरात द्यायला लागतील की आम्हाला उमेदवार नेमायचे आहेत, कोणी या. एवढी दहशत खर्चाची लोकांच्यावर बसायला लागलेली. आणि म्हणून आज समाज कुठल्या बाजूला चाललाय, ते जे त्यांची वाक्य वाचली ती त्यासाठी वाचली की मेरिट हा विषय मागे जायला लागलाय आणि धनदांडग्यांचं सरकार, मी सध्याच्या सरकारबद्दल बोलत नाही, लगेच ते गैरहजर लगेच सुरू गैरसमज सुरू होईल. संपत्ती असणारेच निवडणुकीत उभे राहतात आणि तेच खर्च करतात, किंवा जी बाजू जास्त पैसे खर्च करते त्याचा विजय होतो, असा समज लोकांच्यात आता हळूहळू रूढ व्हायला लागलेला आहे. हे मित्रांनो लोकशाहीसाठी घातक आहे. या देशामध्ये महात्मा गांधींचा देश आहे, या देशामध्ये येन केन प्रकारे सत्ता मिळवायची हा प्रकार देशात होता कामा नये. सर्व प्रकारे प्रयत्न करायचे पण आपल्याला सत्ता मिळवायची आहे हे उद्दिष्ट ज्यावेळी समाजात काही लोकांच्या समोर राहतं त्यावेळी अनेक समाजात प्रश्न तयार होतात, त्याचा दुष्परिणाम हळूहळू दिसायला लागतो.
पोलिसांचा उल्लेख केलाय. पोलिसांच्याकडून काय अपेक्षा आहेत? मराठवाड्यातल्याच एका प्रकरणाविषयी आपण बघतोय, अजून सापडलेले नाहीत, अजून चार्जशीट झालेली नाही, गुन्हेगार कोण याच्याविषयी शंकात आणि वेळ लागला की हेमंत पाटील घोटाळे होतात. कोणीतरी 1, 2, 3 जणांना शिक्षा होईल, पण मुख्य आरोपी सुटला हे आज नाही कळणार. केस 4 वर्ष, 5 वर्ष, 7 वर्ष चालू राहील. म्हणजे 1990 साली एखादी केस कोर्टात गेली तर 2025 साली न्याय मिळतो. असं आमची न्यायाची व्यवस्था आहे. स्वातंत्र्य यासाठी नव्हतं मिळवलं, ही त्यांची जी भावना आहे ती फार महत्वाची आहे. एखादी गोष्ट घडली, माणूस कोर्टात गेला की 2 वर्षात निकाल लागला पाहिजे. मी एकदा अमेरिकेला गेलो होतो. लॉस एंजलिस शहरात भारतीय आणि भारतात गुंतवणूक करणारे अशांची एक बैठक, मिटिंग झाली, म्हणजे सभा झाली. मग महाराष्ट्र कसा चांगला आहे याचं भाषण मी आधी केलं, त्यावेळी मी अर्थमंत्री होतो. मग मुंबई पुणे एक्सप्रेसवे झालाय, हे झालंय, त्या झालंय, याव त्याव फार गप्पा मारल्या. एक जण म्हटलं, ठीक आहे, चांगलं झालं भाषण, चांगलं दिसतंय तुमचं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की मी तुमच्या महाराष्ट्रात येऊन एखादी जागा खरेदी केली आणि शेजारच्या माणसाचा माझा वाद झाला हद्दीबाबत किंवा मालकीबाबत, तर तुम्ही गॅरंटी देता का की मला किती महिन्यात निर्णय लागेल आणि माझा निकाल लागेल? मी म्हटलं, महिने जरा अवघड आहे, पण काही वर्षात निकाल लागू शकतो. मग म्हटले, आम्ही तुमच्या देशात यायची गरज काय? तुम्ही जर न्याय देणार नसाल आम्हाला वेळेवर, जगाच्या पाठीवर महिन्या 2 महिन्यात निकाल लागतात आणि तुमच्या देशामध्ये जर वर्षानुवर्ष आम्ही जे वाचतो इतका विलंब होत असेल तर मग न्याय ज्या देशामध्ये विलंबाने मिळतो तो न्याय आम्ही मानत नाही.